शिर्डीमध्ये भाजपचं 2 तास विचारमंथन झालंय. सरकार आलं म्हणून शिथिल होऊ नका, कामाला लागा असा कानमंत्र जो आहे तो Devendra Fadnavis यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. पुढील युद्धासाठी सराव महत्त्वाचा असल्याचं देखील फडणवीस म्हणालेत. युद्ध जिंकलं असलं तरी पुढील युद्धासाठी सराव महत्त्वाचाच आहे असं वक्तव्य फडणवीसांकडून करण्यात आलंय. तर पुढील युद्धासाठी सराव महत्त्वाचा आहे, आपण युद्ध जरी जिंकलं असलं तरी शिथिल होऊ नका आणि कामाला लागा असं कानमंत्र जो आहे तो Devendra Fadnavis यांनी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. शिर्डीमध्ये आजपासून महाअधिवेशन सुरू होत आहे भाजपचं, मात्र त्याआधी शिर्डीमध्ये भाजपचं 2 तास विचारमंथन झालं आणि या विचारमंथनमध्ये Devendra Fadnavis यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलेला आहे. जरी आपण जिंकलेलो असलो तरी गाफील राहू नका, कामाला लागा अशा सूचना, असा सल्ला Devendra Fadnavis यांनी दिलेला आहे. तर आजपासून शिर्डीमध्ये भाजपचं महाअधिवेशन सुरू होणार आहे. मंत्री, आमदार, खासदार या सगळ्यांसह राज्यभरातील 15,000 पदाधिकारी, कार्यकर्ते या महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत आणि या महाधिवेशनाला अमित शहा तसंच JP Nadda देखील उपस्थित राहतील आणि तसंच त्याआधीच म्हणजे काल भाजपचं विचारमंथन देखील पार पडलंय.
Zee 24 taas.